अपेंडिक्सचं ऑपरेशन अगदी सर्रास करून टाकायचे. हं? हल्ली बघ, तू ऐकलंय का?
नाही करत.
नाही का बरं? कारण appendix is again a big part, मोठ्या आतड्याचा शेवटचा भाग आहे ना, याच बाजूचा भाग येतो. अपेंडिक्समुळे पण आपली इम्युनिटी ठरत असते.
ओ, म्हणजे आपण ज्याला आता इरिलेव्हंट अवयव म्हणून काढून टाकत
वेस्टिजियल ज्याला म्हणायचे की याचं काहीच काम नाहीये, याला काढून टाका, पण तो ॲक्च्युली तुमचं Gut Health ठरवत होता. म्हणून आता हल्ली नाही काढून टाकत पटापट.
वाव, म्हणजे आपल्याला अक्कल नव्हती बेसिकली.
तेव्हा माहिती नव्हती की याचा केवढा मोठा भाग आहे, तेवढं विज्ञान तिथपर्यंत त्याच्यात पोचलेलं नव्हतं, जे आता माहिती आहे. तसंच टॉन्सिल्स पण जे ग्लँड्स असतात तिथे, तर ते टॉन्सिल्स पण पूर्वी एकदम सर्रास काढून टाकायचे. त्यामुळे हां, so it was very common to remove tonsils. पण आता लक्षात आलंय की टॉन्सिल्समध्ये पण इम्युनिटी तर आहेच, पण गट मायक्रोबायोमचं रेग्युलेशन पण इथून होत असतं.
ओ वाव, बापरे.
त्यामुळे आता अवॉइड करतात. आता म्हणतात 12 वर्षापर्यंत थांबा, बघा मुलांना नाहीच अगदी ते त्याचं जे इन्फ्लमेशन आहे ते कमी झालं तर मग आपण बघूया.